हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्लास सिक्सच्या मराठी PAT पेपर Part two मध्ये. फर्स्ट पार्ट आपण अपलोड केलेला आहे काल. ज्यांनी पण अजून पहिला पार्ट बघितला नाही त्याचे लवकर जा आणि पहिला पार्ट बघा. जो मराठीचा पॅट पेपर आहे ना वर्ग सहाचा, तो हाच पेपर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. शंभर टक्के गॅरंटी आहे की हाच पेपर तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये दिसायला मिळेल. जी एकोणीस एप्रिलला वर्ग सहाची मराठीची परीक्षा होणार आहे पॅट पेपर, त्यामध्ये सर्व प्रकारचे हेच प्रश्न राहणार आहे. सो यासाठी तुम्ही काय करा की जो हा पेपर आहे याचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करा. जसे मी तुम्हाला उत्तर सॉल्व करून दिलेले आहे, घरी जाऊन त्याची एक वेळेस प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये उत्तर लिहिताना प्रॉब्लेम येणार नाही. तर काही भाग मी मागच्या पार्ट वनमध्ये कव्हर केलेला आहे. जो कव्हर होण्याचा बाकी आहे तो भाग मी इथं आपल्याला सॉल्व करून दाखवणार आहे. जसे की ही कविता होती, तुम्हाला सांगितलेली आहे मागच्या वेळेस की कवितेवरती आपल्याला प्रश्न आले होते की कशा प्रकारचे आन्सर करायचे. एकदा पेपरला जाण्या अगोदर तुम्ही या कवितेचं खूप चांगल्या प्रकारे वाचन करा, याचा अर्थ काढा आणि नंतर क्वेश्चन सॉल्व्ह करा. जसे की तुम्हाला सगळ्या प्रकारचे प्रश्न दिलेले आहेत. आणि एक वेळेस तुम्ही मराठी व्याकरण पण करून जा की जे यामध्ये क्वेश्चन आलेले आहेत. बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठमध्ये तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्टीतील तुमचे अनुभव सात ते आठ वाक्यामध्ये लिहायचे आहे. इथं मी माझ्या मनाने थोडासा अनुभव माझा शेअर केला. तुम्ही पण वेगळ्या प्रकारे तुमच्या मामाच्या घरी गेले असाल तर तिथली काय अनुभव आला तुम्हाला, तुम्ही कोणते खेळ खेळले, त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता बघा मित्रांनो, खाली दिलेला आहे क्वेश्चन नंबर नऊ. क्वेश्चन नंबर नऊ मध्ये तुम्हाला काय केलेलं आहे की दोन कॉलम दिलेले आहे, एस टी स्थानक आणि रुग्णालय. वरचे चार तुम्हाला वाक्य दिले आहे ना, ते एस टी स्थानकावरले कोणती वाक्य आहे आणि रुग्णालयात कोणती वाक्य वापरले जातात यामध्ये तुम्हाला डिफरन्शिएट करायचं आहे. तर सो तुम्ही मी इथं करून दिलेलं आहे, एक बघ एक वेळ चांगलं व्यवस्थित बघा आणि हेच आन्सर तुम्हाला तिथं लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक दहामध्ये तुम्हाला जे काही क्वेश्चन मार्क चुकलेले आहेत ते पूर्णपणे तुम्हाला फिल करायचं आहे. तिथं की मी आपली सहल नीट पार पडेल का क्वेश्चन मार्क आहे, या विचारात अजय शाळेत गेला, हे तुम्हाला सॉल्व्ह करून दिलेलं आहे. नंतरच्या प्रश्नाचं उत्तर आहे सुरंग मित्रांनो. आणि खाली तुम्हाला दोन तीन वेगळ्या प्रकारचे प्रश्न दिसत आहात आणि जो लास्टचा तुम्हाला क्वेश्चन दिसणार आहे मित्रांनो तो आहे की तुम्हाला जे व्याकरण दिले आहे ना त्याचं व्याकरणवरती तुम्हाला लिहायचं आहे. एका एका वाक्याचे उत्तर आहे, पण एका एका मार्क आपल्याला देऊन जाणार आहेत. पुढील जी घटना आहे ती योग्य क्रमाने लावायची आहे. मी तो तुम्हाला क्रम देतोय, त्या क्रमानुसार तुम्हाला योग्य घटना लावायची आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक व्याकरणचे प्रश्न दिसणार आहे. व्याकरणचे प्रश्न खूप महत्त्वाचे असतात, एक एक मार्कसाठी असतात, पण आपल्याला एक मार्कमुळे भरपूर आपल्याला स्कोर देऊन जातात. सो तुम्ही काय करायचं आहे ते क्वेश्चन व्यवस्थित सॉल्व्ह करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे क्वेश्चन पेपर रिलेटेड व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करतो आणि आपले हंड्रेड पर्सेंट रिअल आणि क्वेश्चन पेपर असतात. सो अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ.